शेअर बाजारातून जास्त नफा मिळवून देतो असे आमिष दाखवत ऑनलाईन पद्धतीने लोकांची फसवणूक करणाऱ्याला आमगाव पोलिसांनी मुंबई येथून ताब्यात घेतले. तक्रारदार दिलीप कुमार अशोक मटाले राहणार शिवनी यांनी शेअर मार्केटच्या नावाखाली फसवणूक झाल्याची तक्रार आमगाव पोलीस ठाण्यात दाखल केली होती. या तक्रारीवरून आमगाव पोलिसांनी विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यातील संशयित आरोपीचा शोध घेण्याकरता पोलिसांचे पथक मुंबईकरिता रवाना करण्यात आले होते.
आमगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पाच दोन हजार तेवीस चारशे वीस चौतीस I T act सहासष्ट क सहासष्ट ड मधील आरोपितांनी शेअर मार्केटच्या नावाखाली मोठ्या रकमेचे आमिष दाखवून लोकांची फस फसवणूक केलेली आहे. सदरचे आरोपी हे मोबाईल नंबर बदलून लोकांशी संपर्क साधून बऱ्याच रकमा त्यांनी बँकेच्या अकाउंटवर वळती करून घेतलेल्या आहेत. खूप लोकांची फसवणूक केलेली आहे. त्या अनुषंगाने आमची आमगाव पोलीस स्टेशनचे सपोनी धायगुडे, एस I Shendre आणि पी सी साबळे असे मुंबई येथे रवाना करण्यात आलेले होते. त्यांनी मुंबई येथे जाऊन त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. कल्पेश मिश्रा नावाचे आरोपी आपल्याला मिळालेले आहेत. त्यांनी त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी खोट्या नावाने जवळजवळ बारा अकाउंट बनवलेले आहेत आणि त्यामध्ये शेअर मार्केटचे पैसे वळवल्याचं त्यांनी आतापर्यंत सांगितलेलं आहे. इतर आरोपी कोण आहेत त्यांचा पण आपण त्यांच्याकडून शोध घेत आहोत आणि रक्कम पण हस्तगत करण्याचा प्रयत्न करत आहोत. गुन्ह्याचा तपास सुरू आहे. आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. सर्व नागरिकांना त्या अनुषंगाने आवाहन करण्यात येत आहे की असे जर आमिष कुणी आपल्याला दाखवत असेल तर त्या आमिषाला आपण बळी पडू नका, स्वतःचं संरक्षण करा.